मला तर या जीवनाचा कंटाळाच येऊन गेलाय. मला हे जीवनच नकोसं झालंय बघा. काय करायचं, दररोज काय ना काय किरकिर आहेच, दररोज काय ना काय चालूच आहे. काय सांगायचं तुम्हाला, सगळा किचन कटा खराब करून टाकला. आली शेजारच्यातनं गॅस घेऊन आली, ती आली आमची शेगडी वापरली, वापरूनच्या वापरून तुम्हाला सांगतो स्वच्छ सुद्धा केलं नाही. इतकं नास, म्हणजे प्रत्येक कामात चुकारपणा. काय करायचं, खायला जसं येतंय तशी तिची निगा राखली पाहिजे. किती जरी सांगितलं कायच उपयोग नाही. ती मलाच वाटायला लागलंय हे जीवनच नको मला, वैताग आलाय मला. काय करायचं, आधीच एक पाऊस लागतोय रिमझिम, जनावरांच्या वैरणीची अडचण, काय ना काय कुठं नाहीच. ती शेरडं करडं अजून बरी झाली नाही ती, त्यांना अजून औषध उपचार चालू आहे. दोन एम एलनं फरक पडला नाही म्हणून पाच एम एलनं चालू केलं आहे. आमच्या आम्ही कसं तर पाचतो या, आणि त्या पूजेला नाही अक्कल, प्रत्येक वेळी धिंगाणा घालते, आयत्या पैशावर टपते हो. माझं कसं आहे माहिती आहे का, काम करून खावावं, मदत करू लागावं, ईर्षीनं कमवावं, पण हिचं घरात चांगलं चाललं की ह्याचा गोडं रुतलेलं आहेच. किती जरी सांगितलं तर काय फरक पडेना. आता एक वेळ त्या सासूला आणि सासऱ्यालाच फोन लावतो, शेवटचं इथं येऊन सांगा, नाहीतर कायमची सांभाळा असं म्हणतोच. आता वेळ आणली हिनं, काय करायचं, तिला सोपं वाटतंय. एक करडू नाही, दोन नाही, तब्बल अकरा करडं आजारी पडली. अजून तर काय फरक नाही, दोन तीन दिवस झालं आजारी पडली. आणि करडं आजारी पडलेली बघून हसतीये. कसं असतं माहिती आहे का, ती स्वतः हसत असेल पण देव एकदा का होईना तिला शिक्षा देणार म्हणजे देणार. प्रत्येक वेळी ती तशीच करत आली. मी आता जवळजवळ दोन वर्ष झालं बघतोय, तिचा स्वभावात काय बदल झाला नाही.
माणूस कसा आहे, एकदा चुकला की ती चूक पुन्हा पुढच्या वेळेला करत नाही. आणि मी किती जरी समजून सांगितलं तरी ती समजून घ्यायलाच तयार नाही. ती मग तिचं म्हणणं आहे मी जसं म्हणल तसं, पण तुझे दिवस संपले, आता मी म्हणल तसंच राहायचं, नाहीतर सरळ जायचं माहेराला. मला तसलं काही सांगायचं नाही. मलाही दररोजच्या जीवनाचा कंटाळा येऊन बसलाय. माझ्या डोक्यात दररोज किडं कालावते. करडाचं भोंग व्हायलं, शेरडाचं व्हायलं, अजून माझी रानं नांगरायची राहिली, ती वरचं रान राहिले नांगरायचं, कडधान पेरायचं आहे, तुरी पेरायची आहे, त्या इथं बाजरी मका करायची. अहो तुम्हाला दाखवतो, अजून रानं मोकळी जायची. काय करायचं आज म्हणलं नांगरावं तर ही टेन्शन खाली दररोज वैताग खायचं. एक दिवस सुद्धा सुखान जगल म्हणलं तर ती स्वतः बी जगत नाही आणि दुसऱ्याला बी जगू देत नाही. माणसानं आयुष्य कसं जगावं? हसत खेळत जगावं. आपल्यामुळं कुणाला त्रास झाला नाही पाहिजे असं तिनं वागलं पाहिजे. पण सांगितलेलं ती एक ऐकत नाही, उगाच आम्हाला येड्यात काढते. पण आता आम्ही येड्यात काढायचे दिवस राहिले नाहीत. आता पूजा तूच येडी होणार. तू दुसऱ्याचं तोंड काळं करायला जाते त्यावेळी बोटं कोणाची भरलेली असती ती अगोदर बोटं आपली काळी होतात. त्यामुळं तू दुसऱ्याला दोष देत बसू जाऊ, तू स्वतः दोषी आहे. मी आता दोन चार दिवस वाट बघणार आहे, काय फरक पडला, सुधारणा झाली तरच मी तुला नांदवणार, नाहीतर सरळ तुझी रवानगी तकडं आई बापाच्या तकडंच. आता काय सुद्धा नाही, कारण आता लाड करायचे दिवस संपले संपले. कारण का आज पतूर घोड्याला पाण्यावर नेत होतो, त्या घोड्यानं पाणी पेज का न पेज त्या घोड्याचं काम होतं.
आता तू पाणीच पिली नाही म्हणून तुझं आता पुन्हा डबल पाणी हेच काय काम आहे का? तुझ्या हजारो चुका झाल्या. घर बांधताना, इथलं घर बांधताना, वरचं घर बांधताना प्रत्येक वेळेला तू आम्हाला त्रास दिलाय. त्यामुळं आता आम्ही म्हणाल तसंच, नाहीतर सरळ रवानगी आईबापाकडे. बाग मग अजून तरी विचार कर, वेळ निघून गेली नाही.